मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा एल्गार करत मुंबईला धडक देण्याची तयारी manoj jarange patil यांनी केली आहे. जरांगेंच्या टार्गेटवरती आहेत मुख्यमंत्री devendra fadnavis. आंदोलनाच्या अगदी सुरुवातीपासूनच फडणवीसांना टार्गेट करणाऱ्या जरांगेंनी काल ABP माझाच्या zero over या कार्यक्रमामध्ये बोलत असताना पुन्हा एकदा गंभीर आरोप केला. eknath shinde आरक्षण द्यायला तयार होते, पण देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळेला आडकाठी आणली असा आरोप जरांगेंनी केलाय. यावरती शिंदे आणि आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न यशस्वी होणार नाही अशी प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली. पण लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे जरांगे फडणवीसांवरती सातत्यानं हल्लाबोल करत असताना एकनाथ शिंदेंनी मात्र यावरती मौन बाळगलंय. मुख्यमंत्री या नात्यानं जरांगेंची आंदोलनं हाताळण्याचा दांडगा अनुभव असलेले शिंदे आता मात्र जरांगेंच्या आंदोलनावरती चकार शब्दही बोलायला तयार नाहीयेत. फडणवीस किंवा सरकारची बाजू मांडायला शिंदे अजूनही समोर आलेले नाहीयेत. raju sonawane आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देतील. राजू, खरं तर एक मोठा आरोप जरांगेंनी केलेला होता. eknath shinde ज्यावेळेला मुख्यमंत्री होते तेव्हा आरक्षणाचा तिढा सुटू शकत होता, मात्र फडणवीसांनी आडकाठी आणली असं त्यांचं म्हणणं होतं. आणि दुसरं म्हणजे गेल्या इतक्या दिवसांपासून आता हे आंदोलन होणार होणार म्हणत बोललं जात आहे, पण eknath shinde एकही शब्द बोललेले नाहीयेत.
अगदी आपण पाहतोय की manoj jarange patil आपल्या आंदोलनावरती ठाम आहेत आणि दुसरीकडे पाहतोय का ते देवेंद्र फडणवीसांवरती वारंवार गंभीर आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांनी खरं तर काल जो आरोप केलेला आहे तो अतिशय गंभीर म्हणावा लागेल. त्यावरती मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेलं आहे की आमच्यात फूट पाडण्याचा प्रयत्न आहे. जर आपण पाहिलं का मागच्या वेळी सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती होती, ज्यावेळेस eknath shinde मुख्यमंत्री होते त्यावेळेस स्वतः eknath shinde जे आहे ते मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी घोषणा केलेल्या होत्या आणि त्याचा संदर्भ घेत जे आहे ते कुठेतरी जरांगे पाटील यांनी जे आहे ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांना टार्गेट करताना पाहायला मिळतंय. मात्र यावरती जे आहे ते आतापर्यंत eknath shinde यांची कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर काही वेळापूर्वी मंत्रालयाची बैठक पार पडली, eknath shinde त्या बैठकीला होते, मंत्रालयात होते, त्यांना मीडियाने सुद्धा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी अद्यापर्यंत कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय का मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलन जे आहे ते होणार आहे, त्यावरती अनेक मंत्र्यांकडून सुद्धा आपल्याला प्रतिक्रिया पाहायला मिळाल्या. मात्र अद्यापर्यंत eknath shinde यांनी कुठल्या प्रकारची जी आहे ती प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे नेमकं eknath shinde यांचं मौन का आहे आणि ते नेमकं का मीडियासमोर येत नाही, ते का प्रयत्न करत नाही असा प्रश्न जो आहे तो सातत्याने विचारला जातो. त्यामुळे आता eknath shinde जे आहे ते मीडियासमोर येणार का आणि नेमकं जरांगे पाटील यांनी जो गंभीर आरोप केला आहे त्याबद्दल त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे सुद्धा बोलतात काय पाहणं महत्त्वाचं राहील.
अगदी राजू, धन्यवाद माहितीसाठी. तर या संदर्भात जरांगे पाटील यांनी नेमके काय आरोप केले होते आणि फडणवीसांनी कसं उत्तर दिलंय बघूयात.
फडणवीस शिंदे साहेबाला काम करू दिलं नाही, हे का म्हणतो मी तुम्हाला, कारण त्या शिंदे साहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्यात काय अर्थ नाही आहे, काहीच अर्थ नाही. कारण त्या माणसानं काम केलं, नोंदी पण शोधल्या, लागल ते 10% पण ते कुठाने केले ते तर आम्ही मागितलं पण नाही, तरी पण त्या माणसाने काम केलं. का म्हणतो आम्ही, मी एकदा म्हणलो होतो शिंदे साहेबाला काम करू देत नाहीत फडणवीस साहेब. त्यावेळेस फडणवीस साहेब एका मोठ्या चॅनलच्या व्यासपीठावर आले आणि त्यांनी सांगितलं मी काम करून द्यायला कधी अडथळा आणत नाही, हे शिंदे साहेबांनी जाहीर सांगावं. आता कोणी सांगत असतं का काम नाही करून दिलेलं? पण ठीक आहे, आम्ही तेवढ्यापुरतं ते मान्य केलं, चला ठीक आहे, तुम्ही फडणवीस साहेब म्हणतात तर आम्ही तुमच्या शब्दावर विश्वास ठेवला, दिलं सोडून. मग आता तुम्ही 8 महिने झाले, आता तुम्हाला कोण करून देत नाही, याचा अर्थ आता आम्हाला उत्तर मिळाले. त्यावेळेस शिंदे साहेबांना अजितदादाला काम करून दिलं नाही, तुम्हीच करू दिलं नाही, आणि तुम्ही जर करू दिलं असतं तर तुम्ही आतापर्यंत आरक्षण दिलं असतं.
शिंदे साहेब नाही म्हणाले ना असं, संपला विषय. माझं आणि शिंदे साहेबांचं चांगलं आहे आणि कोणी कितीही मध्ये विस्तव टाकण्याचा, काड्या टाकण्याचा, आऱ्या टाकण्याचा, बांबू टाकण्याचा, काही टाकण्याचा प्रयत्न केला तरी काही होणार.